गर्दीतून चालणाऱ्या सरिताने तिच्या छोट्या हातात मिठाईचा ट्रे धरून स्वतःचा समतोल राखत ती पुढे जात होती. मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये एवढी गर्दी ही काही नवीन गोष्ट नव्हती. मोठमोठे आवाज, गाड्यांचे वाजणारे कर्कश हॉर्न गर्दीतील गोंधळ अजूनच वाढवत होते. परंतु ह्या सर्व सरिताच्या आयुष्यातील रोजच्याच गोष्टी होत्या. लोक येत जात होते, परंतु कोणाचीच नजर तिच्यावर पडली नाही. ती फक्त एक मुलगी होती. ती आपली आई आशाताईंच्या औषधांचा खर्च भागवण्यासाठी आणि पोटाची खळगी भरण्यासाठी रोज मिठाई विकण्याचं काम करत होती. सरिताच्या आईची तब्येत दिवसेंदिवस खराब होत चालली होती आणि घरचा खर्च तिच्या एकटीच्या कोवळ्या खांद्यावर आला होता. तिला आता ह्या गर्दीने किंवा आवाजाने काहीच फरक पडत नव्हता. परंतु त्या दिवशी काहीसे वेगळे होते. चालता चालता तिच्या कानावर हलकासा रडण्याचा आवाज आला. हा आवाज एखाद्या लहान मुलाचा अतिशय कमजोर, तुटत चाललेला आणि जवळपास बाजारातील आवाजात लुप्त होणारा आवाज होता. तरीसुद्धा तो आवाज सरिताने ऐकला. त्या आवाजाने तिचे डोके चक्रावले. तिने इकडे तिकडे पाहिले, परंतु कुठेच काही वेगळे किंवा असामान्य असे तिला जाणवले नाही. रस्त्यावर तेवढीच गर्दी आणि तोच गोंधळ होता. तीच धावपळ, तेच लोक जे आपल्याच विचारांमध्ये रस्त्यावरून ये जा करत होते. तरीसुद्धा सरिताच्या मनामध्ये एक विचित्र प्रकारची बेचैनी निर्माण झाली. तिने आपल्या चालण्याचा वेग कमी केला आणि त्या रडण्याचा आवाज घेऊन त्या आवाजाच्या दिशेने जाऊ लागली. तेवढ्यातच तिची नजर रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या एका लाल रंगाच्या चारचाकीवर पडली, जी गाडी एका चहाच्या छोट्याशा दुकानासमोर उभी होती. तिने त्या गाडीमध्ये डोकावून पाहिलं तर एक छोटंसं मूल एकटंच बसलं होतं. त्याचा चेहरा लाल झाला होता, डोळ्यामध्ये वेदना दिसत होत्या आणि तो खूप जोरजोरात श्वास घेत होता. त्याचे ओठ कोरडे पडत चालले होते आणि तो त्याच्या छोट्याशा हाताची मूठ असहाय्यपणे हवेत फिरवत होता. त्या बाळाची अशी अवस्था पाहून सरिता घाबरली. तिने आपल्या हातातील मिठाईचा ट्रे बोटांनी घट्ट पकडून ठेवला आणि ती अचानकपणे धावू लागली. काका, काका! तिच्या शेजारी राहणारे शरद काका, त्यांना सरिताने जोरात आवाज दिला. रस्त्याच्या बाजूला वृत्तपत्रांचा ढीग नीट करणारे तिचे वयोवृद्ध काका शरदरावांनी पटकन तिच्याकडे पाहिले. त्यांचे डोळे थकलेले होते, परंतु ते अजूनसुद्धा प्रत्येक गोष्ट पटकन समजून घेण्यास सक्षम होते. शरदराव लगेचच ओरडले, काय झाले सरिता? एक मुलगा. तिच्या आवाजात भीती भरली होती. तो त्या गाडीमध्ये अडकून पडला आहे. तिने घाबरतच त्या कारकडे इशारा केला. तिच्या वयोवृद्ध काकांनी वेळ वाया न घालवता लगेचच वृत्तपत्र बाजूला टाकली आणि पळतच त्या गाडीकडे निघाले. जेव्हा ते गाडीजवळ पोहोचले तेव्हा सर्वात अगोदर त्यांनी गाडीचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण गाडीचा दरवाजा बंद होता. त्यामुळे त्यांचे टेन्शन अजूनच वाढले. त्यांनी आपली नजर चारही बाजूंना फिरवली, पण कोणालाच त्या गाडीची पर्वा नव्हती.
अजून वाट पाहण्यात काहीच अर्थ नाही, असे ते रागातच म्हणाले. सरितासुद्धा अजून वाट पाहू शकत नव्हती, म्हणून ती लगेचच रस्त्याच्या बाजूला धावली. तिथे एक अवजाराचे दुकान होते. दुकानदार तिला पाहताच चकित झाला. सरिता घाबरतच म्हणाली, काका, मला पटकन कोणतीतरी जड वस्तू द्या. जो दुकानदार होता, ज्याचं नाव अजय होतं, त्याने सरिताची भीती ओळखली होती, म्हणून त्याने वेळ वाया न घालवता एक वीट उचलून सरितासमोर केली. सरिताने पटकन ती वीट आपल्या हातात घेतली आणि धावतच पुन्हा त्या गाडीकडे निघाली. गाडीजवळ पोहोचताच शरद काकांनी लगेचच सरिताच्या हातातून ती वीट घेतली आणि पूर्ण ताकदीने ती वीट कारच्या काचेवर मारली. एका मोठ्या आवाजासोबत गाडीचा दरवाजाची काच फुटली. परंतु ते मूल अजिबात हलले नाही किंवा घाबरले सुद्धा नाही. त्याचा श्वास अजूनसुद्धा जोरात चालू होता, पण त्याचे शरीर अगोदरपेक्षा आता जास्त शिथिल पडले होते. सरिताने जास्त वेळ वाया न घालवता आपल्या छोट्या हातावर त्या मुलाला अलगद उचलले आणि लगेचच रिक्षाच्या शोधात धावू लागली. पण तिला रिक्षा शोधावी लागली नाही. एक रिक्षा चालक अगोदरच रिक्षा घेऊन तिथे उभा होता. तो सरिताला पाहताच ओरडला, पटकन बस सरिता. त्या मुलाला घेऊन रिक्षात बसल्याबरोबर रिक्षावाल्याने रिक्षा वेगाने चालवत हॉस्पिटलकडे निघाला. सरिताने त्या मुलाला आपल्या हाताने घट्ट पकडून छातीजवळ कवटाळले होते. त्याचा श्वास आता हळूहळू कमी होत चालला होता. परंतु सरिता आता आपला एक हात त्या मुलाच्या डोक्यावरून फिरवत होती आणि जणू काही ती त्याला जाणीव करून देत होती की आता तू एकटा नाहीस. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याबरोबर नर्स धावतच तिच्याजवळ आल्या. हे मूल, सरिता घाबरतच म्हणाली, हा कारमध्ये अडकून पडला होता. तेवढ्यातच डॉक्टर निशिकांत तेथे आले. त्यांनी कोणतीही वेळ वाया न घालवता लगेचच त्या मुलाला आपल्या जवळ घेतलं आणि पटकन हॉस्पिटलमधील ICU वॉर्डमध्ये नेले. त्या मुलाची अवस्था त्यांनी त्या मुलावर उपचार सुरू केले होते. तर सरिता मात्र आता बाहेरच उभी होती. तिचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. तिचे हातपाय थरथर कापत होते. परंतु तिच्या आतमध्ये एक विचित्र शांती होती. तिने जे काही केले होते ते अतिशय योग्य होते. तिच्या कामाने तिच्या मनाला थोडी का होईना शांती मिळाली होती. तेवढ्यातच हॉस्पिटलचा दरवाजा जोरात उघडला आणि एक धिप्पाड माणूस हॉस्पिटलमध्ये आला, ज्याचे नाव प्रतापराव होते. प्रतापरावाने आपली नजर चारही बाजूंना फिरवली. त्यानंतर त्याची नजर सरितावर पडली. माझा मुलगा कुठे आहे? प्रतापचा आवाज हॉस्पिटलमध्ये घुमत होता. त्याची रागीट नजर पूर्ण हॉलमध्ये फिरत त्या मुलाचा शोध घेत होती, पण त्याला ते मूल कुठेच दिसले नाही. शेवटी पुन्हा त्याची नजर सरितावर येऊन थांबली. त्या माणसाची नजर सरितावर पडताच सरिता अजून बेचैन झाली आणि त्या जागी स्तब्धपणे उभी राहिली. सरिता आपल्यामधील भीती आणि बेचैनीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत होती. तिचे हातपाय थंड पडले होते, परंतु तिने स्वतःला कमजोर पडू दिलं नाही. प्रताप हळूहळू पुढे आला.
त्याचे प्रत्येक पाऊल जणू काही तो अगदी सावधगिरीने पुढे टाकत होता. त्याच्या डोळ्यामध्ये राग दिसत होता. त्याची नजर सरितावर पडताच असे वाटू लागले की जणू काही तो तिला पारखण्याचा प्रयत्न करत आहे. शेवटी तो सरिताजवळ पोहोचला आणि म्हणाला, ए मुली, तू माझ्या मुलाला उचललंस का? त्याच्या शब्दांनी सरिताच्या अंगात एक वेगळ्याच प्रकारची भीती संचारली, परंतु त्याच्या बोलण्यात राग किंवा घाई गडबड नव्हती. त्याचा हा प्रश्न जणू काही प्रश्न कमी आणि इशारा जास्त वाटत होता. सरिताच्या तोंडून शब्दच बाहेर पडत नव्हते. तिने आपले ओठ एकमेकांवर पकडून ठेवले. तिचे हृदय जोरजोरात धडधडत होते. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे प्रतापच्या चेहऱ्यावर ती भीती नव्हती जी एका बापाच्या चेहऱ्यावर असायला हवी होती. ज्या बापाकडून आपला मुलगा हरवला आहे त्या बापाच्या चेहऱ्यावर वेगळ्याच प्रकारची भीती असते, परंतु प्रतापच्या चेहऱ्यावर आपला मुलगा हरवला आहे अशा प्रकारची भीती अजिबात दिसत नव्हती. एखाद्याच्या मुलाला काही लागले तरी आपल्या मनाला वाईट वाटते आणि जर स्वतःच्या मुलाला काही झाले तर आपली काय अवस्था होते हे कुणाला वेगळे सांगण्याची गरज नाही. प्रताप बोलत होता. अजून त्याचे शब्द बोलून पूर्ण झाले नव्हते तेवढ्यातच एक शांत पण दृढ आवाज ऐकायला आला. मुलगा डॉक्टरांच्या देखरेखीखाली आहे मिस्टर प्रताप, लता म्हणाली. तेव्हा सरिताने सुटकेचा निश्वास सोडला. लता हॉस्पिटलमधील सामाजिक कार्य करणारी महिला समोर उभी होती. तिच्या डोळ्यामध्ये सतर्कता होती. तिने प्रतापला लगेचच प्रश्न केला, काय तुमच्याकडे तुम्ही बाप असल्याचा कोणता पुरावा आहे का? प्रताप एकदम शांत झाला. त्याच्या डोळ्यांमध्ये आता खरा राग दिसू लागला. पण तरीसुद्धा त्याने स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवले आणि तो रागातच म्हणाला, हा कोणत्या प्रकारचा प्रश्न आहे? मी त्या मुलाचा बाप आहे. ही फक्त एक औपचारिकता आहे, लताने अगदी शांतपणे उत्तर दिले. प्रतापने काही वेळ तिच्याकडे रागाने पाहिले. मग एक घडी घातलेले पॉकेट आपल्या खिशातून काढले आणि लताकडे दिले. लताने त्या पॉकेटमधून काही कागद काढले आणि ती ते कागद नीट पाहू लागली. मग काही वेळाने लता म्हणाली की या सर्व कागदपत्रांची छाननी करावी लागेल. प्रतापच्या चेहऱ्यावर आता राग स्पष्टपणे दिसत होता. त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता. तो लगेचच म्हणाला, ही सर्व तुमची नाटकं आहेत. त्याचा आवाज अगदी मोठा झाला होता. तुम्ही माझ्याच मुलापासून मला दूर ठेवू शकत नाही. आता प्रतापची नजर सरिताकडे होती, त्यामुळे तिने लगेचच आपली नजर दुसरीकडे वळवली. परंतु तिच्या मनामध्ये एक विचित्र भीती बसली होती आणि तिच्या मनामध्ये कोणत्या तरी प्रकारची शंका होती, कारण प्रताप कोणती तरी गोष्ट लपवण्याचा प्रयत्न करत होता. त्या दिवशी डॉक्टरांनी त्या मुलाचा ताबा घेऊन त्याच्यावर उपचार सुरू केले आणि कोणीतरी प्रताप नावाचा माणूस येऊन त्या मुलावर हक्क सांगत होता. त्यामुळे अंधार पडल्यावर सरिता जेव्हा आपल्या घरी जायला निघाली तेव्हा हॉस्पिटलमधील पूर्ण घटना तिच्या डोक्यात फिरत होती. प्रत्येक शब्द, प्रत्येक नजर तिला अगदी बरोबर आठवत होती. तेवढ्यातच तिला जाणवू लागले की कोणीतरी आपला पाठलाग करत आहे. म्हणून सरिता पटापट पावले उचलू लागली होती.
रस्ता आता जवळपास रिकामा झाला होता, पण तिने जेव्हा एक वळण घेतले तेव्हा ती तिथेच थांबली, कारण प्रताप तिथेच उभा होता. रस्त्यावर चालू असलेल्या दिवांच्या प्रकाशामुळे त्याची सावली रस्त्याच्या बाजूला बांधण्यात आलेल्या भिंतीवर पडली होती. त्याची नजर सरितावरच होती. सरिता त्याला पाहून खूपच घाबरली होती, परंतु तिने आपल्या भीतीवर नियंत्रण मिळवले आणि पुढे चालू लागली. तेवढ्यातच प्रतापने बोलण्यास सुरुवात केली. तुला अभिनेत्री बनण्याची खूप हौस आहे का, बरोबर ना? त्याचे शब्द अगदी शांततेत बाहेर पडत होते, परंतु त्या शब्दांमागे स्पष्टपणे राग दिसत होता. त्याचे हे बोलणे कानावर पडताच सरिताचे पाय जागीच थांबले. तिने हळूहळू आपली मान मागे फिरवली आणि प्रतापच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाली, जर तुम्ही खरंच त्या मुलाचे बाप असता, सरिताच्या आवाजामध्ये आता राग होता, तर तुम्ही त्याला एकट्याला कारमध्ये सोडून का गेला होतात आणि कुठे गेला होतात? सरिताच्या अशा प्रश्नांनी प्रतापच्या ओठावर हलकेसे हसू आले, परंतु ते हास्य खरे नव्हते. त्याच्यात कोणत्या तरी प्रकारचा उर्मटपणा होता. कोणत्याही प्रकारच्या भावना नव्हत्या. त्याने सरिताने विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला, ए मुली. पण त्यानंतर तो पुढे काहीच बोलला नाही. उलट तो हळूहळू अंधारामध्ये गायब होऊन गेला. सरिता तिथेच उभी राहिली. तिचे हृदय जोरजोरात धडधडत होते, पण आता तिची खात्री पटली होती की प्रताप खोटं बोलत आहे आणि त्यामुळे सरिताला आता सत्य समोर आणायचे होते. काही दिवस सरिताच्या आतमध्ये बेचैनी होती. प्रतापचा चेहरा, त्याच्या डोळ्यातील राग, त्याचा इशारा कधीच सरिताच्या डोळ्यासमोरून जात नव्हता. सतत प्रतापचा विचार तिच्या डोक्यामध्ये घुमत होता आणि तिच्या मनातील भीती त्या गोष्टी थांबवू शकत नव्हती. तिने जे काही पाहिले होते, जाणून घेतले होते, ते सर्व सत्य होते आणि आता सरिताला हे सर्व सत्य सर्वांसमोर आणायचे होते. म्हणून सरिताने जास्त वेळ न घालवता हॉस्पिटलमधील समाजसेविका लताबरोबर बोलणे केले आणि त्या दोघी वकील साहिल पाटीलला जाऊन भेटल्या आणि सर्व गोष्टी त्यांना नीट समजावून सांगितल्या. सरिता वकील साहेबांना म्हणाली की तो माणूस खोटं बोलत आहे, तो त्या बाळाचा बाप नाही आहे, मला पूर्ण खात्री आहे. तेव्हा लताने साहिलच्या टेबलावर ठेवलेले कागद साहिलने उचलले आणि ते कागद अगदी मन लावून वाचू लागला. तुम्हाला हे कागदपत्र कुठून मिळाले, असे वकील साहेबांनी त्या कागदावर हात मारत विचारले. मग म्हणाले, या कागदांमध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे. लता आत्तापर्यंत सर्व गोष्टी अगदी शांतपणे ऐकत होत्या. त्या अगदी हळू आवाजात म्हणाल्या, जर हे कागद नकली आहेत याचा अर्थ प्रताप कोणत्या तरी मोठ्या कटामध्ये सामील आहे. म्हणजे ही गाडीमध्ये अडकलेल्या मुलाची गोष्ट किंवा हरवलेल्या मुलाची गोष्ट नाही, तर ही काहीतरी वेगळीच गोष्ट आहे. साहिलने दीर्घ श्वास घेतला आणि दोघींकडे पाहत म्हणाला, आपल्याला पोलिसांची मदत घेऊन पूर्ण चौकशी करावी लागेल. जर हे कागद खोटे असतील तर हा माणूस कोणी छोटा मोठा गुन्हेगार नसेल. आपल्याला पाहावे लागेल की तो माणूस अजून कोणकोणत्या लोकांसोबत जोडला गेला आहे.
त्यानंतर चौकशी सुरू झाली. काही सरकारी कागदपत्रे पडताळून पाहण्यात आली आणि प्रतापबरोबर ज्या ज्या लोकांचा संपर्क होता त्या सर्व लोकांची चौकशी करण्यात आली. त्यामध्ये ज्या गोष्टी समोर आल्या त्याने सर्वांनाच धक्का बसला. प्रताप एकटा नव्हता, तर तो खूप धोकादायक नावाबरोबर जोडला गेला होता. सेठ धनाजी, एक कुख्यात गुंड, मुलांची तस्करी करणारा एक खूप मोठा चेहरा. जेव्हा ही माहिती समोर आली तेव्हा प्रकरण अजूनच गंभीर झाले. आता ही फक्त एका मुलाच्या सुरक्षेची गोष्ट नव्हती. ही संधी पूर्ण त्या टोळीचा नायनाट करण्यासाठी आलेली एक सुवर्ण संधी होती. त्यानंतर जे काही झाले त्याची कोणी कल्पनासुद्धा केली नव्हती. एके दिवशी साहिलच्या ऑफिसमध्ये लता आणि सरिता दोघी गेल्या होत्या. त्याच दिवशी एक अनोळखी, पेशाने वकील असणारा एक माणूस साहिलकडे आला. त्याच्या डोळ्यामध्ये भीती होती, पण ओठावर मात्र सत्य होते. माझं नाव अरुण आहे, त्याने अगदी हळू आवाजात म्हटलं. मी अगोदर प्रतापबरोबर काम करत होतो. सरिता, लता आणि साहिल त्याचे असे बोलणे ऐकल्याबरोबर सावध झाले. तू आमच्यासाठी काय घेऊन आला आहेस? अरुण, साहिलने अगदी शांत आवाजात त्याला विचारले. अरुणने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, प्रताप त्या मुलाला विकणार होता. त्याचे हे वाक्य ऐकल्याबरोबर सरिताला जणू काही धक्काच बसला. तिच्या तोंडून शब्द बाहेर पडले, काय? अरुणच्या आवाजात आता पश्चाताप दिसत होता. ते मूल त्याचे नव्हते. त्याचे असे बोलणे ऐकल्याबरोबर त्या रूममध्ये एकदम शांतता पसरली. तो एक सौदा होता, अरुण पुढे म्हणाला. त्या मुलाला परदेशात पाठवण्यात येणार होते. परदेशात त्याला कोणत्यातरी श्रीमंत दाम्पत्याला विकण्यात येणार होते. लता आणि साहिल एकमेकांकडे पाहू लागले. आता त्यांच्याकडे पुरावा होता. पण तू हे सर्व आम्हाला का सांगत आहेस? साहिलने त्याच्यावर शंका घेत त्याला प्रश्न केला. अरुणने खाली पाहिले आणि मग तो बडबडला, या अगोदर अशा खूप निष्पाप मुलांची विक्री केली आहे, परंतु यापुढे करणार नाही. या नवीन पुराव्याच्या आधाराने पोलिसांनी त्या रात्री एक जाळे पसरवले. त्यांना माहीत होते की प्रताप आता पुन्हा एकदा असेच काहीसे करणार. तो मुलगा आता पूर्णपणे सुरक्षित होता. पोलिसांना माहीत होते की प्रताप त्या मुलाला तिथून घेण्यासाठी नक्की येईल. शेवटी पोलिसांचा संशय खरा ठरला. प्रताप त्या हॉस्पिटलमध्ये त्या मुलाला घेऊन जाण्यासाठी आलाच. तो इकडे तिकडे पाहू लागला. जेव्हा त्याच्या लक्षात आले की आपल्याला कोणीच पाहत नाही, तेव्हा त्याने आतमध्ये प्रवेश केला. तेवढ्यातच मोठ्याने आवाज झाला, हात वर कर प्रताप. चारही बाजूंनी त्याच्यावर बंदुका रोखण्यात आल्या होत्या. प्रतापचा चेहरा रागाने लाल झाला. त्याने अंधाराचा फायदा घेऊन लगेचच तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला. परंतु पोलीस अगोदरपासूनच तयार होते. तो तिथून पळून गेला आणि बाहेर गल्लीमध्ये लपण्याचा प्रयत्न करू लागला.
परंतु नशिबाने त्याची साथ सोडली होती. सरिता दूरवर उभी राहून या सर्व गोष्टी पाहत होती. तिचा श्वास वाढला होता. प्रताप अंधाराचा फायदा घेऊन तिथून हळूहळू लपत छपत पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला होता. तेवढ्यातच एका पोलीस कर्मचाऱ्याने त्याला पकडलं. आता गप्प बस प्रताप, तुझा खेळ खल्लास झाला आहे. प्रतापने त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न केला, परंतु आता तो पकडला गेला होता. त्याला बेड्या घालण्यात आल्या. जेव्हा तो तिथून जात होता तेव्हा त्याची नजर सरितावर पडली. त्याच्या डोळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पश्चाताप किंवा भीती दिसत नव्हती. उलट तो उर्मट आवाजात म्हणाला, हे सर्व संपलेलं नाही. पण सरितासाठी हे सर्व संपलं होतं. तिने एक नजर त्या मुलावर टाकली. त्या मुलाची आई सीमा आता त्या मुलाला घेऊन उभी होती. तिच्या चेहऱ्यावर एक समाधान होते, एक आनंद होता. आता ते मूल पूर्णपणे सुरक्षित होते. आता त्या मुलाला त्याच्या आईकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नव्हते, कारण तो मुलगा हॉस्पिटलमध्ये असताना पोलिसांनी त्या मुलाच्या आईबाबांचा शोध घेतला होता. त्या मुलाचे बाबा ह्या जगात नव्हते. त्याची आई एकटीच त्या मुलाचा सांभाळ करत होती. तिचा नवरा एका अपघातामध्ये 2 महिन्यांपूर्वीच वारला होता. खरं तर त्या मुलाची जी आई होती तिला आपल्या नवऱ्याच्या अचानक जाण्याने खूप मोठा धक्का बसला होता. तिला जगायचे नव्हते, पण आपल्या मुलासाठी ती जगत होती. अशा परिस्थितीमध्ये तिच्या मुलाची प्रतापने आपल्या माणसांच्या मदतीने चोरी केली होती. तेव्हा त्या मुलाच्या आईच्या मनाला काय वाटले असेल? पण आता तिचा एकमेव जगण्याचा आधार तिचा मुलगा सरिताने दाखवलेल्या धाडसामुळे परत मिळाला होता. सरिता गरीब होती, वयाने कमी होती, पण तिने केलेले काम खूप जास्त महान होते. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.